नमस्कार मित्रांनो, मी आहे विनायक मिथुन जावकर, तुम्ही बघा Samadhani manus. तर मित्रांनो, आता वाजले 11:30 आणि मी बनवतोय कुर्ले पकडण्याचा प्लॅन, म्हणजे एक ट्रिक आहे ती दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे ट्रिक आहे ती. 100% ट्रिक आहे, तुम्हाला नक्कीच त्यामध्ये कुर्ले भेटतील. तर दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे केलं आहे ते. मित्रांनो, या प्रकारची बरणी घेतली, याचं झाकण काढलं आहे मी आता, म्हणजे बरणीचं झाकण आहे ते. आणि या पाठीमागे या ठिकाणी याला अशा प्रकारचा मारा करून घेतलेला आहे. एक बॉटल कापून उलटी घालून लावलेली आहे कट करून. आणि या ठिकाणी दोरी आहे बांधलेली आणि या ठिकाणी लाल दोरी असते, त्या ठिकाणी आपण दोन होल पाडून त्यामध्ये आतडे लावणार आहोत. म्हणजे जे काही माशाचं खाद्य आहे कुर्ल्यासाठी जे आपण लावणार आहेत ना, ते लावणार आहोत तिथे. आणि दुसऱ्या दिवशी काढणार, तर त्यामध्ये कुर्ले भेटतील आपल्याला. तर मित्रांनो, यामध्ये आता आतडे एका कापडाच्या पिशवीमध्ये ठेवले आणि गाठ मारून घेतली, त्याला दोरी बांधून एकदम हे करून घेतलेले आहे, बांधून घेतलेले आहे. आणि आता चाललं आहे व्हाळामध्ये खून लावण्यासाठी आणि तेथे जाऊन दाखवतो कशा प्रकारे खून लावली जाते ती. मित्रांनो, सकाळ झाली आहे आणि आलो आपण खून काढण्यासाठी. तर आतमध्ये कुर्ली दिसते आहे, बघूया घराकडे आणतो आणि दाखवतो केवढे भेटले आहेत कुर्ले ते. मित्रांनो, हे दोन खेकडे भेटले आणि भेटले असते, पण ते बरणी जराशी होती ती वर आली, त्याच्यामुळे दगड टाकले नव्हते, त्यामुळे दगड टाकायचे. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.